नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन या उपक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, पहिल्या भागामध्ये आपण प्रस्तावना बघितलेली होती आणि समर्थ रामदासांचा जो लौकिक त्यांची जी वंश परंपरा आहे आणि पारमार्थिक वंश परंपरा आहे त्याची माहिती आपण समजावून घेतलेली होती. या भागामध्ये आपण सूर्याजी पंत आणि राणूबाईंचा संसार कसा चालला होता आणि त्यांचा ज्येष्ठ पुत्र गंगाधर यांचा जन्म कधी झाला याबद्दलची माहिती समजावून घेणार आहोत. सूर्याजी पंत आणि राणूबाई यांचा संसार चांगला चालला होता. लोकांमध्ये मानमान्यता होती, उणे काही नव्हते. फक्त एक दुःख होते, सूर्याजी पंतांना तिसावे वर्ष लागले तरी संतती झालेली नव्हती. पूर्वी सूर्य वंशोत्पन्न दिलीप राजा व सुदक्षिणा यांनी पुत्रप्राप्तीकरिता नंदिनी कामधेनूची फक्त एकवीस दिवसच सेवा केली, असे रघुवंशात कालिदासाने वर्णन केले आहे. परंतु सूर्याजी पंत व राणूबाई यांनी बारा वर्षे भक्तिभावाने पुत्रप्राप्तीकरिता सूर्याची आराधना केली. अखेर शके पंधराशे पंचवीस माघ शुद्ध सप्तमी दिवशी उभयता पतीपत्नींनी पतीपत्नींची तपश्चर्या सफल झाली. त्या दिवशी मध्यान्हकाळी श्री सूर्यनारायणांनी सूर्याजी पंतांस दर्शन दिले. तुम्हाला दोन पुत्र होतील, एक जनकाप्रमाणे प्रपंचात राहून गृहस्थाश्रमाचा स्वीकार करून परमार्थ करेल. तुमचा दुसरा पुत्र महारुद्र मारुतीचा अवतार असेल व तो कृष्णातीरी राहून जगाचा उद्धार करील. तसेच पुढच्या वर्षी तुम्हास रामनवमीच्या उत्सवामध्ये श्री रामदर्शन होईल, असे सांगून असा वर देऊन सूर्यनारायण निघून गेले. शके पंधराशे सव्वीस साली जांब येथे दरसालप्रमाणे श्री रामनवमीचा उत्सव सुरू झाला. अष्टमीचे दिवशी रात्री नित्याप्रमाणे सूर्याजी पंत कीर्तन ऐकत असता घोंगडी पांघरून वेस्कराच्या पोशाखात एक मनुष्य सूर्याजी पंतांच्या घरी आला व मारुतीच्या देवालयात खूप जरुरीचे काम आहे, लवकर चला असं म्हणाला. सूर्याजी पंत देवालयात गेले व त्यांनी मारुतीस नेहमीप्रमाणे साष्टांग दंडवत घातला.
सूर्याजीपंत उठतात तो देवालय दिव्य तेजाने व्याप्त झालेले त्यांना दिसले व लागलीच त्यांना मूर्छा येऊन ते पडले. नंतर श्रीराम लक्ष्मण पंतांजवळ आले व त्या उभयतांनी पंतांना उठवले. पंत उठल्यावर त्यांना श्रीराम, सीता, लक्ष्मण व मारुती अशा चार मूर्ती दिसल्या. सूर्याजी पंतांनी सर्वांना साष्टांग नमस्कार घातला. श्रीरामांनी सूर्याजी पंतांच्या मस्तकी हात ठेवून श्रीराम जयराम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी मंत्र सांगून अनुग्रह दिला. नंतर ताम्रधातूच्या पट्टाभिषिक्त श्रीराम, सीता, लक्ष्मण व मारुती अशा चार मूर्ती नित्य पूजेकरिता दिल्या व श्रीराम अंतर्धान पावले. श्रीराम दर्शन होऊन अनुग्रह झाल्याबद्दल सूर्याजी पंतांना खूप आनंद झाला. ते घरी आले व त्यांनी सविस सविस्तर हकीकत राणूबाईंना सांगितली. त्यानंतर थोड्याच दिवसांनी राणूबाईंच्या उदरी गर्भ राहिला. नऊ महिने पूर्ण झाल्यावर शके पंधराशे सत्तावीस मध्ये मार्गशीर्ष शुद्ध त्रयोदशीला राणूबाईंना पुत्र झाला. पुत्रप्राप्तीसाठी प्रथम गंगेस नवस केला होता, म्हणून ज्येष्ठ पुत्राचे नाव गंगाधर असे ठेवले. पुढे यांनाच श्रेष्ठ व रामी रामदास म्हणू लागले. गंगाधर उर्फ श्रेष्ठांची मुंज वयाच्या पाचव्या वर्षी म्हणजे शके पंधराशे बत्तीस साली झाली. सातव्या वर्षी म्हणजे शके पंधराशे चौतीस मध्ये त्यांचा आंबेडकर देशमुख यांची कन्या पार्वतीबाई हिच्याशी विवाह झाला आणि त्यानंतर शके पंधराशे सदोतीस मध्ये सूर्याजी पंतांनी देह ठेवला. त्यावेळी श्रेष्ठांचे वय फक्त दहा वर्षांचे होते. एवढ्या लहान वयातही वडिलोपार्जित कुलकर्णीपणाची वृत्ती सांभाळून आईच्या सल्ल्याने त्यांनी घर प्रपंच उत्तम रीतीने सांभाळला. श्रेष्ठ केवळ श्रेष्ठ प्रापंचिक नव्हते, ते सदाचारी, सच्छील व भक्तिमार्गी संतही होते. त्यांच्या घराण्यात असलेली अध्यात्माची प्रवृत्ती त्यांच्यातही उतरली होती. आणि शके पंधराशे छत्तीस मध्ये म्हणजे वयाच्या अवघ्या दहाव्या वर्षी मारुतीच्या देवालयात अकरा दिवस मारुती कवचाचे पठण केल्यानंतर त्यांना श्रीरामचंद्रांचा अनुग्रह झाला होता. सूर्याजी पंतांच्या निधनानंतर श्रेष्ठ आपल्या घरीच लोकांना अनुग्रह देत असत.
आपली अध्यात्म संपदा श्रेष्ठांनी केवळ स्वतःसाठीच ठेवली नाही, ग्रंथरूपाने त्यांनी ती चिरकाल आपणामागे ठेवली व मुमुक्षूंना साधनेचा मार्ग दाखवून दिला. मुमुक्षु म्हणजे श्रोते हो, ज्यांना मोक्ष मिळवण्याची इच्छा आहे अशा व्यक्ती. श्रेष्ठ भक्तिमार्गी संत होते आणि नामस्मरण व मनोजय यावर त्यांचा विशेष भर होता. भक्तिरहस्य, सुगमोपाय हे त्यांचे ग्रंथ सुप्रसिद्ध आहेत. तात्पर्य, प्रपंच आणि परमार्थ, तत्वज्ञान आणि व्यवहार अशा दोन्ही बाबतीत श्रेष्ठ सारखेच सावध आणि दक्ष होते आणि आपला काळ सार्थक करीत होते. मंडळी, आत्ताच्या भागामध्ये आपण सूर्याजी पंतांना श्रीरामांचा अनुग्रह कसा झाला, सूर्यनारायणांनी त्यांना दर्शन कसं दिलं, त्याच्यानंतर त्यांचा ज्येष्ठ पुत्र कधी जन्माला आला याची माहिती आपण बघितली. आता पुढच्या भागामध्ये आपले जे समर्थ रामदास आहेत त्यांचा जन्म कधी झाला, कसा झाला याची माहिती आपण बघणार आहोत. मंडळी, हा भाग तुम्ही नक्की ऐका. हा भाग जर का तुम्हाला आवडला तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक भागाचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळत जाईल. तुमच्या ओळखीमध्ये जे कोणी आप्त परिचित असतील त्यांना सुद्धा आपल्या Ashwini Sathe या चॅनलची लिंक नक्की शेअर करा, कारण समर्थ रामदासांच्या जीवनामधल्या विविध घटना की ज्या घटनांद्वारे आपण सुद्धा काही बोध घेऊ शकतो, त्यांच्या कार्याद्वारे आपणही काही प्रेरणा घेऊ शकतो आणि आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपण त्या पद्धतीने आचरण करण्याचा प्रयत्न करू शकतो, ह्याचा बोध किंवा ह्याचा वस्तुपाठ आपल्याला रामदासांच्या जीवन कार्यांमधून होतो, कार्यामधून होतो. आणि म्हणूनच ह्याची लिंक तुम्ही जर का तुमच्या ओळखीच्यांना पाठवली तर त्यांना सुद्धा समर्थ रामदासांचं जीवन दर्शन आहे ते समजावून घेता येईल. धन्यवाद मंडळी.